नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, लवकरच गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आज आम्ही चाललो गणपती बाप्पा आणायला. तर स्वरूपात निघायचं ना आपण गणपती बाप्पा आणायला?
हा, मग चला निघूया.
आ, चला चला निघूया निघूया. ओंकार येतो का? चल चल चला मग निघूया. चला तर मग निघूया. चल लवकर, पप्पा पप्पा वाट बघतात खाली.
चला
लॉक करू दे थांब.
चला मग निघूया. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी बाप्पा.
चला लाडका देव बाप्पा आणायला. चला तर आम्ही निघालेलो आहोत आपला लाडका देव बाप्पा आणायला. चला.
चला. काय आता आम्ही चाललो माझा लाडका देव बाप्पा आणायला. तर चला पाहूया. हसा लागलं हिला सोला साल.
Wow.
Wow, very nice, beautiful. कसला भारी वाटतं बघ क्लायमेट.
या रे या सारे.
या रे या सारिया गजाननाला हरबुया, नाम प्रभूचे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया.
बाप्पा बघ, बाप्पा बघ. दिसतोय पण जास्त नाही दिसत, टेम्पो आहे मध्ये. बाप्पा बाप्पा तुझी स्वारी आली, बाप्पा तुझी स्वारी आली. हे किती मोठा गणपती हो. बाप्पा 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 पाय पड. रडतोय काही. साडे पोचला. बरं का?
वाव, किती क्यूट आहे.
आपण चाललो तिकडेच चालले का काय टेम्पो?
बघ ना, मागासपासून वाट
आपण पोहोचलो.
पोचले ना,
मला वांदा
गेली. चल बारा आला. ए आला माझा बाप्पा घरी.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
पुढे
ओय, ए, ए, चप्पल काय चप्पल
कुठे
कुठे चाललंय
इकडे? पहिले आलेलो तेव्हा किती भरलेलं होतं ना, सगळं खाली झालं, सगळं खाली झालं बघ.
बाबा?
पहिले आलेलो किती भरलेलं होतं ना. अजून येतील उद्या परवा न्यायला. पेंटिंग चालू. चला आपण आतमध्ये विचारू.
मस्त आहे ना?
हे पाहायला काय लागलं, सगळं काम चालू. चला
ये ना तू पण, मी काय करू? मस्त ये.
आपला बाप्पा तिकडे असेल बघू चल, तिकडे असेल बघू चल.
मस्त आहे ना?
हो त्यांना द्या ना आवाज.
कोणाला नाही ना?
चावी.
पाय बा.
तो आणतो.
कुठला आपला बघ, कसला मस्त आहे बघ. ये आला माझा बाप्पा घरी.
गरम होतं.
हम्म.
हा
दाखवायचं आहे. हा.
नाही, पण फोटो काढायचा होता ना.
रिया मंगलमूर्ती मोरया. असती हो असती. चल.
हा, मग ते ना.
बसलीस? थांब, दरवाजा उघड. एवढंच उघड.
हा ना.
हा या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नीट नाही बसला, नीट उभं राहा.
बाबा पाडोशी नो.
हम्म. हो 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 हो.
काय घातलं? बंद करू का?
त्यांना बोलव, ते ते मा- काकांना बोलव.
कोणाला?
ते आता गणपती देऊन गेले ते.
काका.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अशा प्रकारे बाप्पा घरी पोचलेले गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
दादाला बोलू नये पटकन.
हा.
मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. मम्मी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हो, मला नाही जमणार. हो, साडी आहे, मला नाही जमणार साडी. गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हा दादा. गणपती बाप्पा
या.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
थांबा थांबा, मी थांबा थांबा घरात थांबा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अशा प्रकारे बाप्पाचे आगमन झालेले आहे.
हा.
आनंदात, हर्षात, उत्साहात. तर आपण सगळ्यांनी पाहिलेलेच आहे आमच्या घरी दीड दिवसाआधी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन किती हर्षाने, आनंदाने, उत्साहाने आणि प्रेमाने झालेले आहे. ओमकार बाहेरून आला तर भिजलेला आहे. <laughs> आणि आता तुम्ही पुढच्या व्लॉगमध्ये पाहालच की आम्ही गणेश उत्सव कशा प्रकारे साजरा करणार आहोत ते. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Bye guys, bye.
Bye guys, bye.